द्या काय.
नमस्कार, मी डॉक्टर दिगंबर सक नमस्कार मी डॉक्टर दिगंबर सखाराम डोरनपल्ले बलसेकर, ताडकळस जिल्हा परिषद गटामधून अपक्ष निवडणूक लढवित आहे. माझी निवडणूक निशाणी सफरचंद आहे. मला खुरकळस, ताडकळस, खांबेगाव, बलसा, इस्माईलपूर, रामापूर आणि सबंध ताडकळस परिसरातून प्रचंड पाठिंबा मिळत आहे. सर्व समाजातून पाठिंब्याबरोबरच मुस्लिम समाजाचा पाठिंबा विशेषतः ताडकळस, खुरकळस, खांबेगाव या गावामधून प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. मला विजयाची संपूर्ण खात्री आहे आणि विजय झाल्यानंतर मी संपूर्ण समाजाची ही रखडलेली जी कामं आहेत, विकास कामं, ते करण्याचा प्रयत्न करेन. विकासाचा माणूस आणि विकास हेच माझा मुख्य अजेंडा आहे. विकास कामाची जर यादी वाचित बसलो तर इथं वेळ पुरणार नाही, एवढी विकास कामं राहिलेली आहेत. खाली केवळ बाजार झालेला आहे, करून दाखवील, एवढाच तुम्हाला मी शब्द देतो.
नमस्कार. ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधून आम्ही डॉक्टर दिगंबर डोरनलपल्ले यांना निवडून देणार आहे. यांची निशाणी हे सफरचंद आहे, कारण ताडकळसचे जे मागील पाच वर्षापर्यंत पूर्ण खोल आश्वासनं ठरलेले आहेत. जनतेला इथं दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे. विकासाच्या नावाखाली शून्य विकास आहे. लोकांना भीतीदायक वातावरण, जातीपातीचं राजकारण केलं जातं. इथं मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. हे सर्व आम्हाला उकरून काढण्यासाठी आम्हाला एक सुशिक्षित आणि एक शेतकरी कुटुंबातील माणूस निवडून द्यायचा आहे. तरी आमच्या खेड्यातल्या लोकांनी आणि गा- शहरातल्या लोकांनी असा एक निश्चय केलेला आहे की अपक्ष उमेदवाराला ताकद देऊन पूर्णपणे त्याच्या पाठीमाग राहून, पूर्ण जाती धर्माचे लोक त्यांच्यासोबत आहेत. मुस्लिम मतदान आहे, बौद्ध समाजाचं आहे, धनगर, ओबीसी, पूर्ण समाजाचे, मराठा असेल, प्रत्येक समाजातील लोक त्यांच्यासोबत आहेत. म्हणून डॉक्टर डोरनलपल्ले यांचं वातावरण हे सेफ वाटत आहे.